भारतीय संस्कृतीमध्ये असं नेहमीच म्हटलं जातं की अंगाला हळद लागल्यानंतर नवरदेव अगर नवरीने घराबाहेर पडू नये. या गोष्टीमागे अनेक पौराणिक समज गैरसमज आहेत. मात्र लग्नाच्या आदल्या दिवशी अंगावर हळद लागली असतानाच एका नवरदेवाला घराबाहेर पडणं मात्र जीवावर बेतलंय. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हिंगोलीमधून एक काळजाचा थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. गणेश तनपुरे या युवकाचं दुसऱ्या दिवशी लग्न होतं. अंगाला हळद देखील लागलेली होती. मुलाचं लग्न असल्यामुळे नातेवाईकांनी घर अगदी गजबजून गेलेलं होतं. मात्र काही कामानिमित्त गणेश तनपुरे हा तरुण घराबाहेर पडला. मात्र रस्त्यावर आपली काळ वाट पाहतोय याची पुसटशी कल्पना देखील गणेशला नव्हती. त्यानंतर आजेगाव या रस्त्यावर गणेश तनपुरे या नवरदेवाचा भीषण अपघात झाला. एका अज्ञात वाहनाने गणेशच्या दुचाकीला जोरदार धडक दिलेली होती आणि धडक दिल्यानंतर तो वाहन चालक हा पसार झालेला होता. अज्ञात वाहन चालकाने धडक दिल्यानंतर तब्बल दोनशे फूट गणेशला त्यानं फरफटत नेलेलं होतं. या भीषण अपघातामध्ये नवरदेव असलेला गणेश तनपुरे या तरुणाचा मात्र जागीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी धाव घेतलेली होती. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत या अपघाताचा पुढील तपासाला आता सुरुवात केली आहे.